आणि कैदी पार्टी चालू आहे सगळं. आरोहीची फुल शॉपिंग झाली.
येवाचं ये सगळं सरून तो.
एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? जरा जरा मस्त आहेत ना? सकाळ झाली आहे आणि इथे कॉम्पिटिशन लागले, भाकऱ्या पहिले कोण करणार आहे. दोघी जणी बसल्यात भाकरी करायला. आता या इथे भाकरी करतात, मग तुम्ही मला कल्याणचे स्पेशलिस्ट केले कुठे आपले, ते इथे बाहेर बसले. तुम्ही त्या इथे भाकरी बसले. जेवण तू करणार आहे?
नाही, ठरलं नाही अजून भाकरी.
हा, मी तुम्हाला असं वाटत असेल ही बघावते, हिलाच काय जेवण बनवायला सांगते. ती खूप फास्ट करते ना, बाकी सगळेच फास्ट करतात पण ती जरा जास्त फास्ट करते. आता आम्ही दक्षित, भाऊ आणि साईशा आम्ही खाली आलेलो. जरा यांना खाली घेऊन आलो का ते लोक जेवण बनवतात, मग हे लोक त्यांना जेवण बनवून देतात, म्हणून खाली राऊंड मारायला लागलेलो. चला जा. आणि साईशा, माऊ साईशाचं डोकं खाते. काय बोलते ती?
काय समजत छोटी.
कोण छोटी? छोटी मी ना. माऊला भरवत आहे. दक्षितला बोलली तुला भरू का? दक्षित तुला भरू? त्यांना भरत आणि बाहेर पोरं पण जेवायला बसले. जेवायला बसलोय आम्ही तिघी जणी बसलोय. मामी तिथे बनवते आणि दीदी दक्षितला भरवते. या जेवायला. ते कैदी पार्टी चालू आहे सगळ्यांची आमची. मी जास्त शूट केलं नाही. आता संध्याकाळ झाली आणि आम्ही चाललोय नाक्यावर. माझ्यासोबत साईशा आणि आरोही आहे, त्यांना घेऊन चाललोय नाक्यावर, खायला आणायला चाललोय. चला दाखवतेच. हे सगळं घेऊन चाललो. आता कंटाळल्या किती असते बघितलं ना. जाऊ दे, चला. खायला. आणि मामा लॉलीपॉप खातोय. मामा कसे आहेत? आलू चिली.
मिक्स आपल्या इकडे काही समज नाही.
का का ना का का का?
एवढी पुरं कशाला तुला?
दक्षित बाय जाऊन आता आम्ही तिघी वर आलोय. ते पण ही येत नव्हती, तिला जबरदस्ती घेऊन आलोय. आलोय कपडे बघायला आरोहीला जरा मार्केटला बोलत होते, पण आता कुठे मार्केट? कपडे बघायचं सोडून ही आले ज्वारी बघायला मामाला. ले ज्वारी. आता चाललोय दळाला. हे अशा असतात बहिणी. मम्मी नाही पण मम्मी नंतर हीच आहे. मी नाही तरी ही सगळं करते इथे, म्हणून आम्ही सारखं बोलतो ज्योतिमाशी ज्योतिमाशी. चला आता देतो दळायला.
दुकानामध्ये आणि दोन लेगीज घेतल्या आहेत आणि त्या हिने घेतल्या आणि त्या पैशांवरून भांडतात. ही बोलते मी एक टॉप घेते तिला. घ्यायला आलेलो फक्त लेगीज, पण लेगीज करता करता मावशी बोलली जीन्स हे पण बघू, टी शर्ट बघू. मग टी शर्ट बघितलं, टॉप बघितलं, आरोहीची फुल शॉपिंग झाली. काय मावशी, काय बोलशील?
हाँ, वो ब्लॅक में ही बांधे ना.
बघा
त्या एका पिशवी.
शॉपिंग. चला आता जाऊ घरी. पीठ दिलंय दळायला, ते घेऊ. लय पीठ आणि निघालोय आता घरी जायला. बसलो आहोत. मी फक्त तांबोशीच घेतले आणि वजडी बनले स्पेशली. मामाला वजडी हवी होती म्हणून आज वजडीसाठी आम्ही खूप स्ट्रगल घेतलंय. कशी झाले मामा ती स्पेशल वजडी? आणि आरोग्यात बसले कारण कधी व्हेज आहे. आरोही, काय आहे तुझ्या ताटात स्पेशल जेवायला?
वडा आणि बटाट्याची भाजी.
जेवून तर झालं आणि मामा चाललाय घरी. आमच्या फॅमिलीचं असं असतं, कधी कोण येतं जातं काय समजत नाही. कधी येतील पण कधी जातील पण काहीच समजत नाही. आणि मामा अचानक रडत.
ए फटका मारे ना तुम्ही कर सुद्धा येवाचं ये सगळं तर सर्व तो.
मला केवढं चिडचिड करते तो. आईस पहिले आता बडीशेप, आता आईस्क्रीम.
येते येते का नाही आहे? चप्पल घेतली ना?
आठवण येईल आमची. आम्हाला पण रड.
पाऊस आहे का बघा.
अरे हे व्लॉग मध्ये योगेश मामा कसे आले? बसलोय चार चिट्ट्या घ्यायला. बघू किती वाजेपर्यंत जागरण होतं. सकाळपासून कारण का शूट तर काय केलं नाही. ही तिथं खूप लवकर आले, मगापासून टाइमपास करते. माऊ हाय जागी, ती पण येईल मध्ये. मध्ये नावं बघा कशी लिहिलेत, अशी फनी नावं लिहिले ना, ह्याला सगळ्यांना झोप यायची. बघू आता पहिला डाव कोणाला लागतोय. पहिला डाव झालाय आणि पहिला डाव आरोहीने जिंकला आहे. परत गायब झाले आणि ती माऊ झोपली नाही, ती येते आणि मग आमचा गेम पण.
हे गाणे गाणे हे दुसरं ते एक.
हो वाजले आणि आम्ही अजून पण चार चिठ्ठ्या खेळतोय, पण माही काय आम्हाला खेळून देत नाही नीट. आणि आमची एक चिठ्ठी गायब झाली. आता कसा गेम चालेल पुढे माहिती नाही. इथे एक तर मस्का मारायला लागतोय, अर्ध्यांना जात नाही, अर्धे रागवतात.
अर्धे ने एक
आणि आम्ही आता चार चिठ्ठ्यांचा गेम आमचा इथे एंड करतोय. आता अजून काहीतरी घेऊन, कारण का रुद्रला आणि स्पेशल दीदीला ह्यांना खूपच कंटाळा आला आणि झोपायला. आमचे चेहरे ऍक्टिव्ह आहेत, पण याला बोलतात फालतू गिरी.
तिकडे कर ना.
आता कारण काय बोलणार नाही, कारण का उद्या जाणार आहेत ते लोक. हे बघा समोरून जांभई पण दिली दीदीने. असं जबरदस्त जागरण कसं असतं ते चालू खेळायला घेतलंय फायनली या मुलीमुळे.
का म्हणून मला तो नाही पाहिजे.
नुसती उनो उनो झालं आणि ही येऊन माझ्या मांडीवर बसली. गेलेली हिने अक्षरशः दमवत घेतली आम्हाला. चला आता उनो खेळू, किती वेळ.
एक पण नाही ब्ल्यू. नाही पत्ती मेंटले.
टोमॅटो कापते कारण का चिप्सची भेळ बनवायची ट्राय चालू आहे. करा.
छाप चांगला आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खाऊ आता ते बघ. केक खातायत सगळेजण. आलाय खात नाही. आमचा नाईट आउट 3 वाजता आणि असा होता मग आपला आजचा दिवस. आज काय जास्त शूट केलं नाही आहे, जमेल तेवढं दिसेलच तुम्हाला. आता हे उद्या तर जाणार आहे ते दिसेलच. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.